नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी Nitinkumar Deore तुम्हाला आज स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आपल्या अभ्यासाचे तास कशा पद्धतीने वाढवायचे आणि त्याच्यातून कशा पद्धतीने यश मिळवायचं याबाबत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतेवेळी त्या ठिकाणी U P S C, M P S C, P S I, S T I असेल, क्लेरिकल भरती असेल, सरळ सेवा असेल, तलाठी भरती, पोलीस भरती अशा विविध परीक्षांची तयारी करत असतो आणि या परीक्षांसाठी एक सातत्यपूर्ण आणि नियोजनबद्ध अभ्यासाची गरज असते. ते जवळपास आठ ते दहा तास किंवा सहा ते आठ तास अभ्यास जर तुम्ही सातत्यपूर्ण वर्षभर त्या ठिकाणी केला तर निश्चितपणे पुढील वर्षापासून त्या ठिकाणी तुम्हाला यशाची फळं त्या ठिकाणी दिसू लागतात. मग मित्रांनो, आपण अभ्यास करतो परंतु त्या अभ्यासामधून फ्रुटफुल अभ्यास ज्याला म्हटलं जातं की ज्याच्यामुळे आपल्या यशाचं जे काही भविष्य आहे किंवा यशाची जी शक्यता आहे तर ती वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण अभ्यास तर करतो परंतु तो फ्रुटफुल अभ्यास कसा झाला पाहिजे, किंबहुना त्या अभ्यासातून योग्य असं यश कशा पद्धतीने मिळवता येणार याबाबत आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला कोणतीही स्पर्धा परीक्षा तयारी करत असताना त्या ठिकाणी अभ्यासाचे तास आणि त्याचं नियोजन त्या ठिकाणी ठरवून घ्यायचं आहे. म्हणजे एका दिवसाचं ध्येय त्या ठिकाणी ठरवायचं आहे. एका दिवसाचं ध्येय ठरवताना त्या ठिकाणी तुम्ही किती वाजता उठणार, त्याचबरोबर किती तासांचा अभ्यास करणार, किती तासांचा किंवा किती तासामध्ये ब्रेक घेणार आहात हे प- पहिले आधी ठरवायचं आहे. दिवसभराचा कोणता विषय त्या ठिकाणी आपल्याला सकाळच्या आवरमध्ये घ्यायचा आहे, दुपारी आपण कोणता विषय घेणार किंवा त्या ठिकाणी संध्याकाळी कोणता विषय घेणार याबाबतचं नियोजनसुद्धा त्या ठिकाणी करून ठेवणं गरजेचं आहे. किंबहुना एका दिवसामध्ये जर तुम्हाला एकच विषय हाताळायचा असेल तर मग त्या ठिकाणी अतिशय चिकाटी लागते मित्रांनो, कारण रटाळवाणा जर विषय असेल तर त्या ठिकाणी मग अभ्यासात मन लागत नाही. त्यामुळे मित्रांनो, माझ्या मतानुसार त्या ठिकाणी सकाळचा आवर जो आहे तर तो कठीण विषयाला सुरुवात केली पाहिजे. त्यानंतर दुपारी ज्यावेळेस आपण जेवण वगैरे करून पुन्हा अभ्यासाला बसतो तर त्या ठिकाणी थोडंसं आकडेमोड करणारा विषय जर घेतला तर जी काही झोप येणार वगैरे असते तर ती कमी प्रमाणात येते. आणि संध्याकाळी किंवा रात्री जेवणानंतर त्या ठिकाणी तुम्ही चालू घडामोडी असेल किंवा ग्रुप डिस्कशन असेल अशा पद्धतीचे जर विषय घेतले तर निश्चितपणे त्याच्यातून अभ्यासाची गती वाढायला लागत असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी अभ्यासाला दररोज बसतात तर ती जागा जी आहे तर ती स्वच्छ आणि त्या ठिकाणी शांत असली पाहिजे. मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या लायब्ररीत जात असाल, एखाद्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करत असाल तर ती जागा आपल्या परीने स्वच्छ करून ठेवणं, अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये आणि प्रसन्न मनाने त्या ठिकाणी अभ्यास करणं फार फार गरजेचं आहे. कारण मित्रांनो, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
प्रसन्न वातावरणामध्ये प्रसन्न मनाने जर अभ्यास केला तर तो अभ्यास जास्त लक्षात राहतो. त्यामुळे मित्रांनो हे नक्की करून बघा. त्यानंतर एक टेक्निक आहे Pomodoro टेक्निक म्हणून. म्हणजे मित्रांनो ज्यांना हळूहळू अभ्यासाचे तास वाढवायचे आहेत किंवा ज्यांना अभ्यास कंटिन्यू तीन चार तास कंटिन्यू बसायला कठीण जातं अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांसाठी Pomodoro टेक्निक आहे. ही टेक्निक म्हणजे काय, पंचवीस मिनिटाचा अभ्यास करायचा आणि पाच मिनिटाचा गॅप घ्यायचा, पुन्हा पंचवीस मिनिटाचा अभ्यास आणि पाच मिनिटाचा गॅप. म्हणजे या टेक्निकमुळे मित्रांनो अभ्यासातील सातत्यही वाढतं आणि आपल्या अभ्यासाचे ताससुद्धा वाढतात. कारण मित्रांनो यामुळे आपला पाच मिनिटाच्या गॅपमुळे आपला मेंदू थकत नाही आणि पुन्हा फ्रेशनेस येऊन त्या ठिकाणी पुन्हा आपण अभ्यासाला बसतो. सुरुवातीला जर तुम्ही ही Pomodoro टेक्निक वापरली तर हळूहळू त्या ठिकाणी पंचवीस पंचवीस मिनिटाचा जो अभ्यास आहे तर तो केव्हा दोन तीन तासावर सातत्यपूर्ण अभ्यासात रूपांतरित होईल हे तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे ही टेक्निक नक्की वापरून बघा. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोबाईलपासून तुम्ही दूर राहा. सोशल मीडिया असेल किंवा इतर बाबी ज्या असतील तर त्याच्यापासून दूर राहा. आवश्यक जे करायचं आहे म्हणजे एखाद्या ॲपमधून जर तुम्ही अभ्यास करत असाल, यूट्यूबमधून जर अभ्यास करत असाल तर त्याचे अवर्स त्या ठिकाणी ठरवून घ्या की रात्रीच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी त्या ठिकाणी मी यूट्यूबमधून अभ्यास करेल किंवा ॲपच्या माध्यमातून अभ्यास करेल, अशा पद्धतीने ते करा. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो ज्या दिवशी तुमचं अभ्यासाचं टार्गेट पूर्ण होईल त्या ठिकाणी स्वतःला म्हणजे स्वतःची पाठ थोपटून घ्या किंवा स्वतःला असं छोटं त्या ठिकाणी बक्षीससुद्धा देऊ शकतात, जेणेकरून तुमचा हुरूप वाढतो आणि आत्मविश्वास दुणावतो. अशा पद्धतीचं सुद्धा करून बघा. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रुपमध्ये अभ्यास करा. ग्रुप आपला तयार करा, ग्रुप स्टडी करा. आज मी कोणता विषय करणार आहे हे मित्राला सांगा, मित्र कोणता विषय करणार आहे हे सुद्धा त्याच्याकडून माहिती करून घ्या, जेणेकरून एक कॉम्पिटिशन त्या ठिकाणी तयार होते आणि माझा अभ्यास दिवसभराचा मी टार्गेट जे ठरवलेलं आहे तो पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे मित्राचाही अभ्यास जर पूर्ण होत असेल तर निश्चितपणे कॉम्पिटिशनमध्ये आपण आपला अभ्यास पूर्ण करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे वेळ काढून सकाळी दहा ते पंधरा मिनटं धा ध्यान करा, योग करा किंवा थोडंसं चालून या, व्यायाम करा. या गोष्टींमुळे निश्चितपणे मित्रांनो तुम्हाला अभ्यासाचे तास वाढवण्यासाठी मदत होईल आणि नक्की करून बघा हे टेक्निक ज्या मी सांगितलेले आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी आपलं स्वप्नसुद्धा पूर्ण करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.